नऊ ते दहा वर्षानंतर ग्रामदैवत भानोबाची शिवकळा परत आली. तर नमस्कार मंडळी, आज पाचवी माळ म्हणजे नवरात्र सुरू होऊन पाचवा दिवस आणि आज ग्रामदैवत भानोबाची पालखी नवरातकरांसोबत मंदिरात येणार. पावसामुळे जरा घोळ झाला, पण सगळ्यासनी मसाले दूध तयार होतं. पहिलं काम म्हणजे नवरातकरांनी इटूबाई समोर विडं ठेवलं आणि थोड्या वेळानं ग्रामदैवत भानोबा, मरगुबाई असं करत एक एक शिवकळा अंगात आल्या. भानोबाचा साज बघण्यासाठी गावकरी पण ढीग आलत, कारण पूर्ण नऊ वर्षांनी भानोबा स्वतः पालखीसाठी आलेलं. पालखी उचलली आणि सगळीजण निघाली देवळाकडे. ठरलेल्या वाटेवरनं खाली काळकाई बशी आल्यावर पालखी थांबली आणि काळकाई बशी पण नवरातकरांनी विडं ठेवलं आणि पालखी निघाली. गावकरी एकत्र जमलं की तिथलं वातावरण तर खतरनाकच होते आणि अशा वातावरणात भानोबाच्या नावाचा गजर म्हणजे आत्म्याची परमात्म्याला भेटच. तिथनं पुढे पालखी थांबली हिरडबशी आणि मग मरगुबाईचा इशारा मिळताच थेट पालखी गेली थळावर. थळावर पण विडं ठेवलं आणि गारानं घातलं. पुढे मग पालखीवर फुलं उधळली, तसंच भानोबाला दुसरा फेटा घातला. पालखी गावात जाईल तसं भाविक पण वाढालत आणि इथं ताकाचं नियोजन लावलेलं. ताक घेऊन पुढे मग पालखी पोचली देवळाजवळ. पालखी गावात गेली आणि थोड्या वेळानं परत आली. पालखी सोहळा पार पडला. तर मग धामोडकर कमेंट भरून टाका, भानोबाच्या नावानं चांग भलं.